नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हा आजचा विषय थोडासा चिंतनात्मक स्वरूपाचा आहे, कारण महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत निवड झालेला एक उमदा तरुण आमच्याकडे काही चौकशीसाठी आला होता. तो आधीच शासकीय सेवेत आहे, म्हणजे सहाय्यक नगररचनाकार वगैरे म्हणून तो काम करत होता आणि त्याचं एका चांगल्या पदावर पुन्हा निवड झाली होती. आता मला वाटतं बहुतांश महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या तांत्रिक असतील किंवा विद्युत विभागाच्या, स्थापत्य विभागाच्या, कृषी विभागाच्या, कायदा विभागाच्या परीक्षा ह्या वर्णनात्मक पद्धतीचे प्रश्न आणि उत्तर अशा स्वरूपाच्या नाही आहेत आणि त्या पर्यायवाचक आहेत, म्हणजे चारमधला एक पर्याय निवडा आणि त्या पद्धतीने वर्ग 1, 2 अधिक सुपर क्लास 1 वगैरे असे पदं निश्चित केली जातात. त्यामुळे आणि त्याच्यानंतर मुलाखत असते आणि सखोल अभ्यासातून मुलांच्या अभ्यासाचा कस, ज्ञानाचा कस लागत नसावा असं मला वाटतं. असो, तर हा विद्यार्थी आला होता आणि तो काही चौकशी करत होता आणि ही चौकशी ही अशा स्वरूपाची होती की जेणेकरून ह्या विभागामध्ये मला पुढील भवितव्य आहे का नाही, कमी वेळात मला बढती मिळणार आहे का नाही, ह्या <clears throat> पदामुळे काय काय लाभ उपलब्ध होत असावेत आणि अशा स्वरूपाच्या चौकशा होत्या की ह्या विभागामध्ये वेळेवर वेतन मिळतं का नाही, वेळेवर भत्ते मिळतात का नाही आणि हे पद जुन्या खालच्या पदामध्ये एकत्रीकरण केलं जाणार आहे का, तशा काही हालचाली आहेत का. आता ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आमच्याकडं असायचं काही कारण नाही आणि पुढे काय होणार आहे ह्याचा अंदाज आम्ही लावणं, प्रशासनातल्या कुठल्या व्यक्तीने लावणं हे सुद्धा चुकीचं आहे. कारण जसं जसं पुढे मार्गक्रमण होत राहतं तसे तसे धोरण बदलत राहतं, तसे तसे नियम बदलत राहतात आणि प्रशासनाला, शासनाला जे वाटतं तशा सुधारणा ते घडवून आणतात. त्यामुळे आज जे आहे ते भविष्यात राहील अशी खात्री कोणी देऊ शकत नाही, त्याच्यात बदल होणं स्वाभाविक असतं. परंतु ह्याच्यामधून काय मानसिकता दिसून येते की ज्या पदासाठी, ज्या विभागात माझी निवड झाली आहे तो विभाग कसा आहे, तो विभागामध्ये काय काम चालतं, त्या विभागाचे ठरवून दिलेली कार्यक्षेत्र कोणती, त्या कार्यक्षेत्रामधून तुम्ही कुठल्या कुठल्या स्वरूपाचं काम करता, ह्याच्यामध्ये कुठले कुठले जिल्हे, तालुके समाविष्ट आहेत, आपण कुठल्या कुठल्या स्तरापर्यंत जाऊन काम करतो, म्हणजे ग्रामपंचायत स्तर असेल, पंचायत समिती स्तर असेल, जिल्हा परिषद स्तर असेल आणि ह्या कामामध्ये मग तांत्रिक काम, त्याच्यानंतर विधी व न्याय विभागाचं काम, आस्थापनेचं काम, प्रशासकीय काम कशा स्वरूपाचं असतं, आपल्या कुठल्या कुठल्या जबाबदाऱ्या आपल्याला हाताळाव्या लागतात, मग कार्यालयीन काम आणि क्षेत्रीय काम ह्याची विभागणी कशी केलेली असते, आपल्याला कुठल्या कुठल्या जबाबदाऱ्यांचं निर्वहन करून कुठल्या कुठल्या नोंदी ठेवाव्या लागतात, त्या नोंदीचा काय फायदा होतो, अशा पद्धतीचं चौकस बुद्धी असणारं आणि उत्सुकता प्रदर्शित करेल अशा प्रकारचा एकही प्रश्न त्या तरुण मुलाने आम्हाला विचारला नाही. फक्त ज्या पदावर माझी निवड झाली ते पद खालच्या पदामध्ये समाविष्ट होईल का, हे ज्या पदावर माझी निवड झाली ते पद प्रत्यक्षात कार्यक्षेत्रावर असतं का उपलब्ध, मग ह्या पदावर काम करताना माझं किती कमी वेळात बढती मिळेल, लगेच बढती मिळेल का, आणि त्याच्यानंतर पुढे आणखी बढती मिळेल का, या पदावर कशा कशा प्रकारचं आपल्याला काम करता येईल आणि त्याच्यातून आपल्याला त्या पदाची प्रतिष्ठा काय काय असेल. म्हणजे फक्त मी माझा माझ्यातला माझं जे काय आहे पदामुळे येणारी प्रतिष्ठा असेल, पदामुळे येणारं जे काय वलं आहे त्याच्याबद्दलच चिंता आहे. पदाबद्दल असणारे कर्तव्य, जबाबदाऱ्या यांची जाणीव नाही, याची ओढ नाही, ह्याच्यामधून नवीन काही शिकून घेण्याची इच्छा नाही. फक्त पद, पदामुळे येणारे लाभ, perks, amenities, भत्ते आणि सेवा, सुविधा आणि सोयी ह्याचाच फक्त विचार चालू आहे तरुणाईच्या मनात. हे फक्त तांत्रिक बाबतच असेल असं मला वाटत नाही. कृषी क्षेत्रातल्या नोकऱ्या असतील, विधी न्याय विभागाच्या नोकऱ्या असतील, प्रशासकीय नोकरी असतील, महसूल विभागाच्या नोकऱ्या असतील, या सगळ्या स्तरावर अशाच प्रकारचं वातावरण चालू आहे. म्हणजे फक्त पद मिळवायचं, नोकरी मिळवायची, त्या पदामुळे येणारी प्रतिष्ठा, चांगला पद, प्रतिष्ठा, पैसा, चांगलं. आणि हे पुरुषांबद्दलच असं नाही, हे स्त्रियांबद्दलच आहे. आणि ह्या दोन्ही स्त्री आणि पुरुष यांच्यामुळे हे प्राप्त करणारी पदं आणि त्याच्यामधून ह्या पदांमधून ह्यांचं स्वप्नवत पुढचं जगणं, स्वप्नवत भविष्य आणि त्या भविष्याच्या अनुषंगाने आपला स्वतःचा विकास एवढ्यापुरतंच हे मर्यादित आहे. ह्याच्यामधून वेगळी वाट चोखाळणारे समाजसेवा, समाजाप्रती समर्पण, समाजाप्रती एक कार्य करण्याची ओढ, तळमळ अशा पद्धतीचं काम करणारे तरुण तरुणी बोटावर मोजता येईल इतपतच असावे असं मला वाटतं. मी चुकीचा असेल, माझं मत, माझेही विचार चुकीचे अनेकांना वाटू शकतात, असावेत, त्याबद्दल त्यांनी मला दोष द्यावा, माझ्यावर टीका करावी, परंतु शीतावरून भाताची परीक्षा, आपल्या आजूबाजूला जे वातावरण आहे प्रशासकीय सेवेचं आणि त्याच्यामधून होणाऱ्या समाज विकासाचं ते पाहिलं की आपल्या पदरी निराशा पडते. ज्या वेगाने, ज्या पद्धतीने समाजाचा विकास, लोककल्याण आणि लोकांमध्ये हे प्रगतीचं, विकासाचं वाटा आणि जे वारं आहे, जे वातावरण आहे ते तिथपर्यंत पोहोचत नाही असं मला दुःखाने म्हणावं लागतं. मी चुकाचं असेल तर मला जरूर तुम्ही चूक सुधारा, परंतु आपल्याला दुर्दैवाने सह्याजीराव सही करा, लाभ पदरात घ्या, सही कशावर केली त्या प्रस्तावाची जबाबदारी मी स्वीकारणार नाही. ज्यांनी प्रस्ताव लिहिला आहे, ज्यांनी खालून आणला आहे ते त्याची जबाबदारी स्वीकारतील. हा जो प्रस्ताव आहे ते समजून घेण्याची, त्याच्यामधलं तथ्य, त्याच्यामधले बारकावे, त्याच्यामधले नियम, कायदे, कानून, त्याची आधारभूमी तपासून बघायची माझी इच्छा नाही आणि मी फक्त सही करणार अशा पद्धतीचं हे वातावरण चुकीचं आहे असं मला वाटतं. आपल्याला प्रश्नांच्या खोलीत जाता आलं पाहिजे, ते समजून घेता आलं पाहिजे, त्याची आधारभूमी तपासता आलं पाहिजे, तो का आलाय, कसा आलाय, तो मान्य केला जाऊ शकतो का, हे समजून घेता आलं पाहिजे. दुर्दैवाने पद उबवणारी, पदाचा लाभ घेणारी, पद हाच रुबाब समजणारी, पद हीच प्रतिष्ठा समजणारी माणसं आपल्या आजूबाजूला आहेत आणि दुर्दैवाने त्यांच्या पदाला मत आणि एक प्रकारचं महत्त्व असल्यामुळे ते त्यांना सर्वे सर्वा समजतात आणि त्यांना आपलं वर्तन, आपली वागणूक, आपली समजदारी, आपली प्रगल्भता ही व्यक्त करता येत नाही, ही राबवता येत नाही, ही अंगीकारता येत नाही आणि दुर्दैवाने त्यांच्याकडे ते पद, त्या पदाच्या अनुषंगाने असणारी गरिमा, त्या पदाची सार्थकता ही त्याचं सोनं करणारा वकूब त्यांच्याकडे नसतो. कारण तो वकूब धारण करण्यासाठी लागणारी जडणघडण, संस्कारशीलता, अगत्य समजून घेण्याची जाणीव आणि उर्मी त्यांच्यात नसते. त्यामुळे ते केवळ सह्याजीराव, सईबाई आणि हातात पेन धारण करणारे एक बाबू एवढ्यापुरतीच मर्यादित राहते असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा आणि ह्या अनवट वाटेवर प्रवासी वाट वाटसरू व्हा आणि आपल्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. एवढंच मला या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.